हे पित्रांनो, तुम्हाला नमस्कार करतो. ओम श्री गणेश देवताय, ओम श्री कुळदेवताय, ओम श्री गुरुदेवताय, ओम सर्वश्री इष्टदेवताय नमः. प्रथम वक्रतुंडम च एकदंतम द्वितीयकम तृतीयम कृष्णपिंगाक्षम गजवक्त्रम चतुर्थकम. शिवसेनाथ मित्रांनो, मी कडाप्पा परत एकदा आपल्या समोर हजर आहे. माझ्या Dharam Karam चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत करीत आहे. मित्रांनो, आपल्या सनातन हिंदू धर्मातील सणवार व्रत ऐकल्याच्या साखळीमध्ये आज मी आपणास संकष्ट चतुर्थी निमित्त गावगावचे चंद्रोदय याचे वेळापत्रक आपल्या समोर सादर करीत आहे या व्हिडिओच्या माध्यमातून. तेव्हा आपणा सर्वांना माझी नम्र विनंती की माझा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहावा आणि ऐकावा. मित्रांनो, संकष्ट चतुर्थी शनिवार दिनांक तीस डिसेंबर दोन हजार तेवीस मुंबई भागात चंद्रोदय रात्री नऊ वाजून नऊ मिनिटांनी आहे. मित्रांनो, इतर गावचे चंद्रोदय आता आपण पाहूया. मित्रांनो, अकोला आठ वाजून एकोणपन्नास मिनिटे रात्री, अमरावती रात्री आठ वाजून पंचेचाळीस मिनिटे, अलिबाग नऊ वाजून नऊ मिनिटे, अहमदनगर नऊ वाजून एक मिनिटे, अहमदाबाद नऊ वाजून तीन मिनिटे, इंदोर आठ वाजून पन्नास मिनिटे, उस्मानाबाद आठ वाजून सत्तावन्न मिनिटे, ओझर नऊ वाजून एक मिनिटे, औरंगाबाद आठ वाजून सत्तावन्न मिनिटे, कलबुर्गी आठ वाजून पंचावन्न मिनिटे, कल्याण नऊ वाजून सात मिनिटे, कारवार नऊ वाजून दहा मिनिटे, कोल्हापूर नऊ वाजून सात मिनिटे, गदग नऊ वाजून तीन मिनिटे, गोकर्ण नऊ वाजून दहा मिनिटे, ग्वाल्हेर आठ वाजून चौतीस मिनिटे, जबलपूर आठ वाजून बत्तीस मिनिटे, जळगाव आठ वाजून चोपन्न मिनिटे, जालना आठ वाजून पंचावन्न मिनिटे, ठाणे नऊ वाजून आठ मिनिटे, धारवाड नऊ वाजून पाच मिनिटे, धुळे आठ वाजून सत्तावन्न मिनिटे, नांदेड आठ वाजून एकोणपन्नास मिनिटे, नागपूर आठ वाजून एकोणचाळीस मिनिटे, नाशिक नऊ वाजून तीन मिनिटे, पंढरपूर नऊ वाजून एक मिनिट, पणजी नऊ वाजून दहा मिनिटे, परभणी आठ वाजून बावन्न मिनिटे, पाली नऊ वाजून आठ मिनिटे, पुणे नऊ वाजून पाच मिनिटे, पुणे नऊ वाजून दहा मिनिटे, बीड आठ वाजून सत्तावन्न मिनिटे, बिदर आठ वाजून एकावन्न मिनिटे, बुलढाणा आठ वाजून बावन्न मिनिटे, बंगलोर आठ वाजून अठ्ठावन्न मिनिटे, बेळगावी नऊ वाजून सात मिनिटे, भंडारा आठ वाजून सदतीस मिनिटे, भुसावळ आठ वाजून त्रेपन्न मिनिटे, भोपाळ आठ वाजून त्रेचाळीस मिनिटे, महाड नऊ वाजून सात मिनिटे, मोरगाव नऊ वाजून चार मिनिटे, यवतमाळ आठ वाजून पंचेचाळीस मिनिटे, रत्नागिरी नऊ वाजून दहा मिनिटे, रांजणगाव नऊ वाजून तीन मिनिटे, लातूर आठ वाजून चोपन्न मिनिटे, वडोदरा नऊ वाजून दोन मिनिटे, वर्धा आठ वाजून बेचाळीस मिनिटे, विजयपूर नऊ वाजून दोन मिनिटे, वेंगुर्ले नऊ वाजून अकरा मिनिटे, सांगली नऊ वाजून पाच मिनिटे, सातारा नऊ वाजून सहा मिनिटे, सावंतवाडी नऊ वाजून दहा मिनिटे, सिद्धटेक नऊ वाजून दोन मिनिटे, सोलापूर आठ वाजून अठ्ठावन्न मिनिटे, हुबळी नऊ वाजून पाच मिनिटे आणि हैदराबाद आठ वाजून अठ्ठेचाळीस मिनिटे. मित्रांनो, चंद्रोदय मुंबई भागासाठी रात्री नऊ वाजून नऊ मिनिटांनी असणार आहे. आजच्या विशेष पूजेचा संकल्प सोडवूया मित्रांनो. यासाठी आपण आपल्या उजव्या हाताच्या तळहातावर एक पळी पाणी, थोडे अक्षत, एक फुल व फुलाची पाकळी घ्या आणि संकल्प म्हणायला सुरुवात करा मित्रांनो. हर ओम शिव शिव शंभू राज्ञे प्रवर्तमान सद्य भ्रमणो द्वितीय परादे श्वेत वराह कल्पे वैवस्वत मन्वंतर कलियुगे प्रथम पादे जम्बूद्वीपे भरतवर्षे भरतखंडे मेरो दक्षिण दिग्भागे महाराष्ट्र देशे व्यावहारिक चांद्रवाणी शालिवान शके एकोणावीसशे पंचेचाळीस प्रभादे षष्ठी संवत्सरानामध्ये शोभन नाम संवत्सरे उत्तरायणी हेमंत ऋतू मार्गशीर्ष मासे कृष्ण पक्षे शनिवार वासरे आश्लेषा नक्षत्रे विष्कंभ योगे भव करणे संकष्ट चतुर्थी निमित्त मी कडापा मनोपत्रात उत्पन्न मम पात दुर्षाय दुरितशय द्वारा श्री पार्वती पती परमेश्वर पित्यर्थ श्री गणेश देवता एवं चंद्र देवता विधिवत पूजनम एवं मंत्र जप करिष्ये. मित्रांनो, याच ठिकाणी हा संकल्प संपलेला आहे. आता आपण आपल्या उजव्या हाताच्या तळातील संकल्पाचे पाणी समोरच्या धामणात सोडून द्यावे. यानंतर षडंगन्यास करन्यास करावा मित्रांनो आणि प्रत्यक्ष श्री गणेश पूजनाला सुरुवात करावी मित्रांनो. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. धन्यवाद मित्रांनो. आजचा हा आपल्या गावचा चंद्रोदय व्हिडिओ मी याच ठिकाणी संपत आहे. आपण जर माझ्या मताशी सहमत असाल तर कृपया माझे Dharam Karam चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, आपले कुटुंब व मित्र परिवारासह शेअर करा. तसेच कॉमेंट्स बॉक्समध्ये आपले मत अवश्य आणि माझा पुढील व्हिडिओ आपल्यापर्यंत पोहोचण्यासाठी बेल बटन अवश्य दाबा. धन्यवाद मित्रांनो. पुढील भेटीपर्यंत आपण खुश राहा, आनंदी राहा, प्रसन्न राहा. शिवकल्याण. हरि ओम शिव महादेव.